प्रत्येकाला घरात शांततेचे वातावरण आवश्यक असते. आपण रात्रंदिवस त्यासाठी प्रयत्न करतो, परंतु बऱ्याच वेळा असे दिसून येते की सर्व सोयीसुविधी असूनही घरात शांतता नसते. लहान मोठ्यांचा आदर करत नाहीत तर मोठ्यांना लहानांच्या गोष्टी समजत नाहीत. अशा परिस्थितीत प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर भांडणे होतात. यामुळे घराची शांती भंग होते. कधीकधी मानसिक समस्या देखील उद्भवतात. वास्तुदोषामुळे असे घडते. तसेच ही समस्या वास्तूच्या या उपायांनी सोडविली जाऊ शकते. तर चला त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरात पैशाशी संबंधित वाद असल्यास खर्चासाठी किंवा व्यवहारांसाठी तुम्हाला तिजोरीची दिशा बदलणे आवश्यक आहे. तिजोरी नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असली पाहिजे. चुकीच्या दिशेने असलेली तिजोरी संपत्तीशी संबंधित वादाला आमंत्रण देते. पती आणि पत्नीमध्ये वाद होत असेल तर वास्तुशास्त्रानुसार जर पती पत्नीमध्ये विवाद असेल तर हे वास्तू दोषाचे लक्षण आहे. यातून मुक्ती मिळवण्यासाठी वैवाहिक जोडप्याचे बेडरूम नेहमीच नैऋत्य दिशेने असावे. बेडरूमच्या रंगाची काळजी घेतली पाहिजे. बेडरूमचा रंग कधीही गर्द असू नये, हलका रंग असला पाहिजे.